एमपी एमपी आणि वळवाड वळवाड.
एम पी वळवाड
वळवाड आणि एम पी.
दादा पाटील यांनी लावलेली कुस्ती. खंडवा.
खंडवा आणि हा कोटबेलची ती कन्या मुलगी, हम्म. दोघांमध्ये सुरू आहे.
अतिशय सुंदर अशी मुलींची कुस्ती वसंत नाना यांनी लावलेली आहे.
हा, दोन्ही मुली आहेत त्या.
अनिल भाऊ, तुमची कुस्ती कोणती? तिच्याकडे उभर संध्याकाळी चावळत
कुस्त्या थोड्या लांब लांब घ्या, एकत्रित झाल्या त्या.
झाली झाली. कुठला पैलवान विजयी झाला? अनिल भाऊ, पैलवान कुठला विजयी झाला? बवाड.
तळवाडे.
बवाड्याचा पैलवान विजयी झाला आहे. बापू बोरसे यांनी लावलेली कुस्ती पण झालेली आहे. कुठला पैलवान विजयी झाला भाऊ? सटाण्याचा पैलवान विजयी झालेला आहे. अतिशय सुंदर अशी कुस्ती आपल्याला पाहायला मिळाली आहे. वसंत नाना यांनी.